नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कटांग बांबूचं हार्वेस्टिंग कशा पद्धतीनं केलं जाऊ शकतं, त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत आणि त्या कटांग बांबूमधून कोणती उत्पादनं घेतली जाऊ शकतात, कोणाला त्याचा उपयोग आहे, या संदर्भात आलेले अनुभव विशाल तौर यांनी आपल्या भाषणातून सांगितले.
खूप लाईट वेट आहे. आपण जे अपेक्षित धरतो की 15-20 किलो, तसं नाही आहे. आणि साधारणतः 30-35 फुटाचा बांबू सर, 2 इंची कटांचा बांबूसुद्धा 15 ते 16 किलोच्या आतच आहे. 10-12 किलोच भरतात आणि Without branches.
Without branches.
आणि ते केल्यानंतर ते वजन वेट लॉस हे 7 दिवसामध्ये तुमचं 30% वेट लॉस होतं. आम्ही एक आर्टिझनला गेलो, देवासला जाऊन आलो. हा आमचा तिथलचा एक मगरे साहेबांचा बांबू कटांचा 16 बाय 8 वर लावलेला आहे हा.
याला ब्रांचेस कमी दिसत आहेत.
हा, प्रुनिंग केलेली सर, प्रुनिंग करत राहिलेले आहेत म्हणून वरती आहे कटांग. प्रुनिंग कटांग बांबू हा प्रुनिंग केलेला आहे म्हणून ठीक आहे. जो अडचणीचा बांबू होता तो दाखवल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला काठी तयार करून देऊ, परंतु 20 रुपयाला काठी.
अच्छा.
हां, म्हणजे पूर्ण 8 फुटाची काठी तयार करून देऊ. परत दुसरे प्रॉब्लेम काय लक्षात आले की कटांगची काठी ही स्ट्रेट नाही आहे आणि ती पण मग स्टेकिंगला चालत नाही. म्हणजे स्टेकिंगमध्ये पण कटांग वापरल्या जाऊ शकत नाही. बाकीचे पोल्समध्ये आहेत पण तो पोल तेवढा सध्या मार्केट नाही. मग आमच्याकडे ह्याला ॲज अ फ्युएल फक्त एवढाच पर्याय आहे. आणि दुसरं की ज्याला ज्याला काढायचं त्याला रिप्लेस करणं. आमचं बेलेट्स करणाऱ्याला, ब्रिकेटवाल्यांना जालन्यामध्ये 3-4 ब्रिकेटच्या फॅक्टरीत आम्ही त्यांच्याकडे अप्रोच झालो तर त्यांनी 3.5 रुपये किलोनं मागितलं पोच.
म्हणजे 3.5 रुपये किलो वेस्ट.
एक वेस्ट.
अच्छा अच्छा अच्छा.
आम्ही काय केलं की हे ब्रांचेस आम्ही जे प्रुनिंग करायचो 1 वर्षाचे 2 वर्षाचे बारीक बांबू, ह्याचं आम्ही श्रेडिंग केलं आणि ते 3.5 रुपये किलोनं आम्हाला ह्यांनी मागितलं श्रेडरवाल्या.
चिप्स.
मग आता असं मटेरियल जर मागितलं टाकणं, लेबर हात लावत नाहीत लोक आणि ओलं आहे तोपर्यंत श्रेडिंग त्याची चांगली होते, नंतर अवघड आहे.
हम्म,
म्हणजे त्याच्यानंतर एक पुण्याची मॅक्स काहीतरी नावाची कंपनी, मी त्यांना भेटलो, नंबर नाही आहे माझ्या, नाव आठवत नाही. त्यांनी आम्हाला 5 रुपये किलोनं सांगितलं.
अच्छा.
हां, 5 रुपये किलोनं चिप्स आम्ही तुमचे घेऊ. तर ते पण परवडत नव्हतं की जालन्यावरून पुण्याला पाठवलं. आमच्या डोक्यात असं होतं की आपण नाही, ही मोठी अडचण आहे. सरांनी आम्हाला फ्युएलमध्ये आम्हालाही सांगितलं, असाइनमेंट दिली होती की तुम्ही फ्युएलमध्ये काम करा. म्हणून आम्ही चारकोल एक डोक्यात आलं, म्हणून परत नागपूरला LIT इन्स्टिट्यूटला गेलो आणि त्यांच्या आम्हाला MBDBकडूनच कळालं होतं. नागपूरला गेल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितली टेक्नॉलॉजी. त्याच्यामध्ये काय सांगितलं त्यांनी की 1 टनाचा तुमचा फर्नेस असेल, त्याच्यामध्ये 1 टन तुम्ही बांबू टाका किंवा चिप्स टाका, काही पण टाका, तुम्हाला 7 किलो तुम्हाला कोळसा मिळेल आणि या 300 किलो कोळशाला खर्च जर पाहिला, आम्ही 4 रुपये किलो बांबू पकडला तर 6,000 रुपये खर्च येतो लेबरसह एका बॅचला, आणि 20 रुपये रेट धरला तर त्याला 6,000 रुपयेच उत्पन्न मिळतं. सगळे विकणारेच आहेत, घेणारे कोणीच नाही. ॲक्टिवेटेड चारकोल पण विकणारेच आहेत, घेणारे कोणी मिळाले नाही. मुंबईला जे कोळसा डेपोंना भेट दिली ते 16 ते 20 रुपये किलोने घेतात, पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये ते घ्यायला तयार आहेत, परंतु 16 ते 20 रुपये किलोना ते मिळतात.
म्हणजे घेणारी नाही आहे.
तर हा जे हे आहेत आमच्या जालन्यामध्ये बेकरी खूप आहेत, त्या बेकरीवाल्यांकडे अप्रोच झालो, जर नाहीच कुठे विकला तर बांबूचे तुकडे करणं आणि बेकरीवाल्यांना देणं. पण त्यांचा पुन्हा फीडबॅक काय आला सर की बांबू तुम्ही जाळला आणि डायरेक्ट जर ते भांड्याला लागला तर त्याच्या भोवती जो चिकट पदार्थ तयार होतो, त्यामुळे भांडे लवकर खराब होतात. आमच्या किचनमध्ये आम्ही जाळल्यानंतर लक्षात आलं की वरच्या पत्र्यांना छिद्र पडले. म्हणजे तो फक्त ह्याचमुळे नाही, अगोदर पेलेट्स ब्रिकेट्स पण आम्ही दुसरे बायोमासचे वापरत होतो, परंतु जळताना मग आम्हाला परत पर्याय सुचला की आपण गॅसिफायर करू. चांगले केसिंगचं गॅसिफायर बाहेर लावायचं, त्याच्यातून जो गॅस बाहेर येईल तो गॅस फक्त किचनमध्ये वापरायचा, शेड खाली नको. त्याच्यावर एक प्रयोग करायचा आहे आम्हाला. आणि दुसरा प्रयोग म्हणजे आता चारकोलचा. म्हणजे आमचा जो प्रवास आहे तर आता लास्ट स्टेजचा प्रवास सांगतो, म्हणजे रिसेंटली मग आम्ही असं ठरवलं की बाबा आपण शेतकऱ्यांना जास्त अडकून ठेवायचं नाही. जे छोटे शेतकरी आहेत, 1 एकर 2 एकर लागवड, मोठे शेतकऱ्यांना ठीक आहे, छोट्या शेतकऱ्यांना याच्यातून मोठं बाहेर कसं काढायचं म्हणून आम्ही बांबूचे खरेदीदार शोधले. तर आता सध्या आमच्याकडून एक चिप्सवाला घेऊन जातोय 2100 रुपये पर टन. तो पूर्ण हां
चिप देताय तुम्ही?
त्याच्याकडे मशीन आहे.
हार्वेस्टिंग मॅन्युअल हा 4 आम्हाला कस्टमर मिळालेले आहेत. एक आहेत सांगलीचे बांबू बाजार म्हणून आहे, त्यांच्याकडे ते म्हणणार की आम्ही एक मशीन डेव्हलप केलेली आहे जी पोकलँडसारखी आहे, ती कंप्लीट हार्वेस्टिंग करते. परंतु त्यांनी आमच्याकडे व्हिजिट दिली नाही. फक्त बांबू आवडलेला आहे, परंतु त्यांनी रेट खूप कमी सांगितले, 1.5 रुपये पर केजी की याला चंद्रपूरचं बल्लारशाह पेपर मिलला.
गोसावी.
तर बल्लारशाह पेपर मिलला आम्ही मटेरियल पाठवलं. 100 बेटामध्येच आमचं साधारणतः एक ट्रक लोड झाली 10 टनाची. 10 टनाला आम्हाला 58,000 रुपये आले, परंतु 1500 रुपये टन जो लेबरला भाव दिला त्यामध्ये लेबर एवढे परेशान झाले की त्यांनी काम बंद केलं पुढचं. साधारणतः ह्याच्यामध्ये 26,000.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी बांबू महान्यूज हे चॅनेल शेअर करा, पाहत राहा.